नाकातून रक्त आलं, पण कलेक्टर साहेब म्हणतायत मला वेळ नाहीये भेटायला. साहेब पळून गेले अक्षरशः सुट्टी टाकून दोन दिवसाची पळून.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. मंगेश साबळे यांच्या समर्थनार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात विविध पक्ष संघटनांचे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा अशा विविध मागण्यांसाठी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर सहा दिवसापासून उपोषणास बसलेल्या गेवराई पायगा येथील सरपंच मंगेश साबळे यांची प्रकृती खालावल्याने व प्रशासन अद्यापही त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करीत त्यांच्या समर्थनार्थ विविध पक्ष व संघटनांनी आज शनिवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी अनेक पक्ष व संघटनांचे पदाधिकारी व बहुसंख्य संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.
नाही, डॉक्टरांना बोला, डॉक्टरांना बोला साहेब, इथंच. काही जा-
जाऊन दवाखान्यात परत येऊ ना आपण, परत येऊ ना आपण, परत येऊ ना आपण, अरे परत येऊ आपण.
बोला साहेब, लगेच लवकर फोन लावा.
चला ना दवाखान्यात जाऊन येऊ ना आपण.
वीस हजार कोटी त्याला द्यायला आहे, पण सरकारकडे शेतकऱ्यांसाठी काही मागितलं की हे नऊ लाख कोटी कर्जाचं ढोंग करतात आणि वरतून फुशारकीचं म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. त्यांनी अख्ख्या लाजा सोडल्या, अख्ख्या. त्यांच्याकडे पाशवी बहुमत आहे म्हणून हे माजले आणि या माजलेल्या भाड्यांना आपल्याला धडा शिकवावा लागेल. हा रविराज साबळे पाटील कायमस्वरूपी मंगेशदादाच्या पाठीमागे असणार, शेवटपर्यंत लढणार, जोपर्यंत शेतकरी सन्मानाने जगणार नाही, जोपर्यंत शेतकरी उभा राहणार नाही. शेतकऱ्यांशिवाय या देशाचं काहीच होऊ शकत नाही. ज्या भारताला कृषीप्रधान देश म्हणतात त्याची कृषी बी गायब झाली, प्रधान बी गायब झाला, पण बांडगुळ उरले जे सत्तेवरती बसले. यांच्या बुडाला अशी आग लागली पाहिजे, धनाधना जाळ लागला पाहिजे या शेतकऱ्यांचा, त्यावेळेस हे सुधारणार, नाही तर हे असेच माजलेलेच राहणार. यांना धडा शिकवावाच लागेल. तुम्ही तुमच्या तालुक्याला, तुमच्या जिल्ह्याला हिरा लाभलाय जो शेतकऱ्यांना एकजूट करू शकतो, जो शेतकऱ्यांचे प्रश्न मांडू शकतो. अरे काय नाही केलं त्या माणसानं. मागचे सहा दिवस झाले उपोषणावरती, रात्री नाकातून रक्त आलं, पण कलेक्टर साहेब म्हणतायत मला वेळ नाहीये भेटायला. साहेब पळून गेले अक्षरशः सुट्टी टाकून दोन दिवसाची पळून.